मार्च दोन हजार पंचवीसमध्ये शनीने मीन राशीमध्ये प्रवेश केलाय, त्यामुळे मेष राशीला साडेसाती चालू झाली आहे. मीनेची तर आहेच आणि कुंभेचा शेवटचा टप्पा चालू आहे. सहा महिन्यामध्ये शनीने अनेक जणांना, म्हणजे ज्यांची नवीन साडेसाती सुरू झाली त्यांना काही विशेष रंग दाखवले असतील. प्रत्येक राशीनुरूप शनीची मिळणारी साडेसातीची फळं वेगळी असतात आणि चंद्राच्या आजूबाजूला जास्त ग्रह असतील तर ते आणखीन जास्त वाईट फळं मिळतात. साडेसाती जरी वेगवेगळ्या तीन राशींना असली तरी उपाय मात्र एकच आहे आणि तो खाली जी मी व्हिडिओ जोडलेली आहे त्या व्हिडिओमध्ये हा उपाय दिलेला आहे. कारागीर आहे, अतिशय कामाचा उपाय आहे. मी मला स्वतःला साडेसाती होती तेव्हा मी या उपायाचा खूप उपयोग करून घेतला आहे. आपल्याला साडेसातीचा त्रास आहे, मग खालचे व्हिडिओ जरूर पहा आणि आपला अनुभव मला कळवा. धन्यवाद.